सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यात महाराष्ट्र आरोग्य मित्र संघटनेच्या वतीने बेमुदत संप. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या वतीने मंगळवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी राज्य अभि बेमुदत संप सुरू करण्यात आले आहे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील क्युमाइन क्लब समोर आरोग्य मित्रांनी धरणे आंदोलन करत आपल्या मागण्यांसाठी एल्गार पुकारलाय. राज्यात दोन हजार बारा पासून कार्यरत असलेल्या आरोग्य मित्रांना केवळ अकरा हजार चारशे पासष्ट रुपये वेतन मिळते. मात्र त्यांनी किमान सव्वीस हजार रुपये वेतन, महागाई भत्ता, पेट्रोल भत्ता, कायदेशीर रजा आणि दरवर्षी दहा टक्के वेतनवाढ यांसारख्या मागण्यांसाठी सरकारकडे वारंवार मागणी केली आहे. या संदर्भात तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मुंबईत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली होती. तसेच फेब्रुवारी महिन्यात राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी दहा दिवसात निर्णय घेण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सतरा फेब्रुवारीपर्यंत कोणताही निर्णय न झाल्याने अठरा फेब्रुवारीपासून आरोग्य मित्रांनी बेमुदत संप पुकारलाय. धुळे जिल्ह्यातील आरोग्य मित्रांनी संपाला मोठा पाठिंबा दिला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणाविरोधात आवाज उठवलाय. यावेळी आरोग्य मित्र अरुण जगन धिवरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की कोरोनासारख्या संकटात जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या आरोग्य मित्रांच्या मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केलंय. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा संप सुरूच राहील. आता राज्य सरकार या आंदोलनावर काय भूमिका घेते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलंय.
मी आरोग्यमित्र अरुण जगन ढिवरे, धुळे जिल्हा. आयुष्मान भारत योजना ही केंद्र सरकारची योजना असून व तिला संलग्न अशी महाराष्ट्र सरकारची योजना महात्मा फुले जन आरोग्य योजना, या योजनेचे आम्ही सर्व आरोग्यमित्र आजपासून संपावर बसत आहे. या संपात आमची जी प्रमुख मागणी आहे, जो किमान वेतन कायदा आहे, या कायद्यानुसार आम्हा आरोग्य मित्रांना पगार देण्यात यावी आणि या मागणीसाठी गेल्या आम्ही चार वर्षापासून शासनाकडे, आमच्या कंपनीकडे अर्ज विनंत्या करत आहे, परंतु आमची कुठलीच प्रकारची दखल घेण्यात आली नाही आहे. त्यामुळे आम्ही सीटू संलग्न संघटनेअंतर्गत महाराष्ट्र राज्य कर्म कर्मचारी संघटनेअंतर्गत आम्ही हा संप पुकारला पुकारलेला आहे. आणि या संपात आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे की आम्हाला कंपनीने किमान वेतनानुसार कायदा कायद्यानुसार आम्हाला पगार देण्यात यावी, जेणेकरून या महागाईच्या काळात जीवन जगण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आमच्या ज्या जे जीवनमान उंचवण्यासाठी ज्या गरजा असतात ते आमच्या पूर्ण होत नाही आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी फक्त आमची पगारवाढ आहे. आणि हा जो संप आहे हा आमचा पूर्ण महाराष्ट्रभर आमचा संप संप आम्ही पुकारलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्यमित्र या संप संपात सहभागी झालेले आहेत.
आणि आपल्या या माध्यमातून आम्ही एवढंच सांगू शकतो शासनाला की आम्ही गेल्या दोन हजार बारा पासून काम करत आहे. हे काम करत असताना आज आमचे जे आरोग्य मित्र आहेत, काहींचे वय चाळीसच्या पुढे चालले गेलेले आहे, भविष्यात त्यांना कुठेच नोकऱ्या नाहीये. त्यामुळे आम्ही जो इथे एवढा जो टाइम पिरियड दिलेला आहे, जो आम्ही इथे संघर्ष केलेला आहे, ते आमची कुठे जर शासनाकडून कुठे दखल घेण्यात यावी, हीच आमची आपल्या माध्यमातून एक विनंती असेल. धन्यवाद.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.